Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत काकाची सटकली आणि एकत्रित युती फिसकटली. नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्रित येणाऱ्या सर्व पक्षीय नेत्यांच्या फुग्याची हवा हवेत विरली. नगराध्यक्ष उमेदवारी पदावरून गोंधळ. पंढरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होण्याअगोदर नगरपरिषदेचे सत्ताधारी प्रशांत परिचारक यांची नगरपरिषदेवर असणारी सत्ता रोखण्यासाठी पंढरपूर शहरातील विविध पक्षाचे, विविध संघटनेचे राजकीय पदाधिकारी, नेते एकत्रित येऊन बैठका घेतल्या आणि पंढरपूर शहरात प्रशांत परिचारक वगळता सर्व पक्षीय एकत्रित आल्याचा फुगा हवेत उडत होता. चर्चेलाही उधाण आले होते. परंतु जसजसे पंढरपूर नगरपरिषदेच्या उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात झाली, त्या अगोदरच पंढरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदी उमेदवारीवरून बैठकीमध्ये तू का मी म्हणत काकाची सटकली आणि युती त्याचवेळी तात्काळ फसकली. नगरपरिषदेचे सत्ताधारी प्रशांत परिचारक यांनी भाजपच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्याचे ठरवले आणि भाजपाने इच्छुक उमेदवारांना उमेदवारी फॉर्म घेऊन जाण्याचे जाहीर स्पष्ट केले. माजी नगराध्यक्ष व साधनाताई भोसले यांचे पती नागेश भोसले काका यांनी भाजपा पक्षाकडून उमेदवारी फॉर्म घेऊन गेले आणि भाजपाचे कमळ हाती घेण्याचे ठरवले. त्यामुळे परवा भाजपाचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी इच्छुक उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले असता नागेश काका भोसले व त्यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले यांनीही मुलाखतीस हजर राहून मुलाखत दिली. सध्या ते भाजपाकडे पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी उमेदवारी द्यावी यासाठी भाजपा पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांकडे आग्रही प्रयत्न करीत आहेत, अशी चर्चा सध्या शहरामध्ये सुरू आहे. नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर शहरांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील, नागेश भोसले काका, कल्याण काळे, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, वसंत नाना देशमुख व विविध संघटनेचे पक्षाचे राजकीय पुढारी काही काळापुरतेच एकत्रित आले, परंतु थोड्या दिवसातच एकत्रितपणा संपला. त्यामुळे पंढरपूर शहरातील तज्ज्ञ व सुज्ञ नागरिकांमध्ये याबाबत चर्चेला उधाण आले आहे. भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे या दोघांनीच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्यामुळे शरद पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील तसेच कल्याणराव काळे व इतर राजकीय नेते कोणीही मुलाखतीला उपस्थित नव्हते. त्याचीही चर्चा सध्या पंढरपूर शहरात जोरात सुरू आहे.
या सर्व घटनेवरून सध्या पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये तिसरी आघाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण पहिल्यांदाच पंढरपूर नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक जनतेतून नगराध्यक्षपदासाठी मतदान होणार असल्याने सर्वांनाच कठीण जाणार असल्याने येणाऱ्या दोन दिवसांमध्ये नेमके भाजपा पक्ष प्रशांत परिचारक पंढरपूर परिषद नगराध्यक्षपदासाठी कोणाला उमेदवारी देणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.